नमस्कार, पत्रकार हेमंत सुशीला श्रीराम जोशी. बांद्रा, मुंबईतल्या बांद्रा पश्चिमेचे आमदार आणि मंत्री आशिष शेलार आहेत. कट्टर हिंदुत्ववादी आहेत, भारतीय जनता पक्षाचे ते आमदार आहेत, अनेकदा निवडून येतात. त्यानंतर राज्याचे मुख्यमंत्री संघाचे स्वयंसेवक आहेत, तेही कट्टर हिंदुत्ववादी आहेत. पण तरीही त्या बांद्र्यामध्ये जो तुमचा कधीही होणार नाही, झाला नाही, होत नाही, त्या सलमान खानचे का लाड पुरवले जातात? सलमान खान ज्या ठिकाणी बांद्र्याला राहतो त्या ठिकाणचा रस्ता एकेरी करून तो बंद करण्यात आला आहे. म्हणजे सलमान खान याच्या दारावरून जाणारा रस्ता पूर्णतः बंद करण्यात आला आहे. अगदी एखाद्यानं पायी चालत जाण्याचा जरी प्रयत्न केला तरी त्या सलमानचे बलदंड अंगरक्षक अंगावर धावून येतात आणि पोलीसही त्याच्या दिमतीला असतात. होतं काय मित्रांनो, की अमुक एखाद्या माणसाला त्या सलमान खानच्या घराच्या आसपास जरी जायचं असलं तरी त्याला त्या मेहबूब स्टुडिओवरून पूर्ण वळसा घेत घेत अगदी लांबून तिथे जावं लागतं. म्हणजे उगाचच सगळ्यांच्या डोक्याला त्रास, मनस्ताप. कारण काय, तर मध्यंतरी सलमान खानला त्या हिंदुत्ववादी नेत्याच्या धमक्या आल्या होत्या. त्या धमक्यांचं नेमकं कारण कदाचित तुम्हाला माहीत नसेल, पण मला माहीत आहे, मला ठाऊक आहे. सलमान खानच्या ऐकण्यापलीकडे फिल्म इंडस्ट्रीमध्ये जो निर्णय घेतो त्याचा सलमान खान ऐश्वर्या राय किंवा विवेक ओबेराय किंवा अर्जुन कपूर करून टाकतो. म्हणजे सलमान खानशी पंगा घेतला रे घेतला की समोरचा हिंदू कलाकार किंवा हिंदी चित्रपटसृष्टीत काम करणारा कुठलाही व्यक्ती, आणि विशेषतः तो हिंदू असतो, पण त्याला सलमानच्या आज्ञेबाहेर गेला, त्याच्या दादागिरीबाहेर गेला म्हणून उद्ध्वस्त करण्यात येतं. आणि त्या केवळ रागातूनच मध्यंतरी त्याला धमकावण्यात आलं होतं, जी धमकी अयोग्य होती असं मला वाटत नाही.
दुसरा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा की सलमान खान कधीही आशिष शेलारांचा होणार नाही, तरीही त्याचे का लाड केल्या जातात हे न उलगडणारं कोडं आहे. आणि त्या सलमान खानच्या घराच्या सभोवताली पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त, वरून त्याचे ते बलदंड उद्धट उर्मट ते खाजगी अंगरक्षक, म्हणजे कोणी कितीही प्रयत्न केला तरीही सलमान खानला तो घरात असताना ठार मारणं शक्य नाही. आणि हे पोलिसांना नेमकं आणि नक्की माहीत असताना का म्हणून त्या सलमान खानचे आणि त्याच्या कुटुंबियांचे उगाचच लाड केले जातात किंवा त्याला खपवल्या जातात. आशिष शेलारांच्या मतदारसंघामध्ये मोठी मुस्लिम वस्ती आहे, पण सलमान खान किंवा त्या परिसरातले चित्रपटसृष्टीशी अनेक मुसलमान राहतात, त्या कोणाचंही सहकार्य आशिष शेलारांना नसतं. जे मुसलमान त्यांच्या पाठीशी उभे असतात ती व्यक्तिगत आशिष शेलारांची कामगिरी असते, ते मदतीला धावून गेलेले असतात. म्हणून बांद्रा विधानसभा मतदारसंघातले जे विशेषतः त्या भागातले जे बहुसंख्य ख्रिश्चन्स आहेत, मुसलमान आहेत, त्यातले अनेक ख्रिश्चन्स तर बहुतेक सारे आशिष शेलारांना सहकार्य करतात, मतदान करतात. आशिष आणि मतदार ते एकमेकांच्या पाठीशी उभे असतात, त्याचा बेनिफिट मिळतो. पण सलमान खानचे बाबा सिद्दीकीच्या घराशी कशी जवळीक आहे, कसे घरोब्याचे संबंध आहेत ते उघड आहे. त्यांचे व्यवहार, त्यांचं वादग्रस्त वागणं ते सारंच संशयास्पद आहे, संशयास्पद होतं. त्यामुळे जेव्हा किंवा निवडणुका असतात किंवा राजकीयदृष्ट्या सलमान खान हा कायम बाबा सिद्दीकीच्या बाजूनं, त्या कुटुंबाच्या बाजूनं झुकलेला असतो. म्हणूनच शेलारांना सांगणं की कशाला ही दयामाया दाखवता, अजिबात गरज नाही. विशेषतः मला आणखी राहून राहून आश्चर्य वाटतं की या दिवसामध्ये भारत पाक हा पेटलेला संघर्ष आहे, जवळपास युद्धाला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे भारतीय मुसलमानांनी या मुख्य प्रवाहात यावं, भारतीयांच्या बाजूनी उभं राहावं अशी किमान अपेक्षा आहे. आणि या भारतीय मुसलमानांवर फार मोठा पगडा हिंदी चित्रपटसृष्टीतल्या या कलाकारांचा आहे. मग त्यात शाहरुख खान असेल, तुमची आवडती हुमा खान असेल किंवा अनेक असेल, सलीम खान असतील, जावेद अख्तर असतील, सलमान खान असेल, असे कितीतरी. पण त्यांच्यापैकी तुम्हाला लक्षात आलं असेल की एकानंही आव्हान अद्याप केलेलं नाही. कितीतरी क्रिकेटर्स मुसलमान आहेत, अझरुद्दीन किंवा युसुफ पठाण पद्धतीचे, त्यांनी देखील आवाज उठवलेला नाही, मूग गिळून बसलेले आहेत. म्हणजे ज्या पाकिस्तानमध्ये दाऊद इब्राहिम राहतो त्याच्यावरचं या फिल्म इंडस्ट्रीजचं प्रेम उघड आहे आणि केवळ त्याच्या प्रेमापोटी, दबावापोटी, भीतीपोटी भारतीयांना फाट्यावर मारायचं. म्हणूनच या अशा पद्धतीच्या या सलमान खान छाप कलाकारांवर आपण प्रेम करता कामा नये, विश्वास ठेवता कामा नये, कारण ते कधीही आपले होत नाहीत, होणार नाहीत, पुन्हा एकदा सिद्ध झालेलं आहे. अर्थात अलीकडल्या 4-5 वर्षांमध्ये हिंदूंच्या ते लक्षात आलेलं आहे. त्यामुळे आमिर खान असेल, सैफ अली खान असेल, सलमान खान असेल किंवा अन्य ज्यांचा एखादा अमुक एखादा सिनेमा बनवताना ज्या मुसलमानांचा संबंध असतो, अनेक मुसलमान ज्यात घुसडलेले असतात, बघा ते सिनेमे चालत नाहीत, कारण त्यांच्यावर हिंदूंनी बहिष्कार टाकलेला असतो आणि केवळ मुसलमानांच्या भरोश्यावर अमुक एखादा खर्चिक सिनेमा त्याचा खर्च भरून निघणं शक्य नसतं. थोडक्यात काय तर सर्वसामान्य हिंदू ज्या पद्धतीनं या साऱ्या या समस्त मुसलमानांना त्यांची जागा दाखवतोय तेच नेमकं कायद्यानं देखील घडलं पाहिजे. म्हणजे सलमान खानचे हे असे लाड खपवून घेणं चुकीचं आहे. आता एक फक्त महत्त्वाचा मुद्दा तुम्हाला सांगतो. अलीकडे विवेक ओबेरॉयचे राजकीय संबंध आहेत. तो भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये लायझनिंग करण्यात पटाईत आहे. आता दुबईत पण त्याचे व्यवसाय आहेत आणि त्यानिमित्तानं विवेक ओबेरॉयचे तुम्हाला माहिती आहे की अगदी मोदींपासून तर राज्यातल्या अनेक नेत्यांपर्यंत घरोब्याचे संबंध आहेत होते. त्यातून त्यानं एक चांगलं काम केलं. आजपर्यंत या सलमान खान किंवा मुसलमानांच्या विरोधात किंवा त्यांच्या मर्जीविरुद्ध, त्यांच्या मर्जीबाहेर ज्या ज्या मंडळींनी फिल्म इंडस्ट्रीमध्ये काम करण्याचा प्रयत्न केला, पुढे जाण्याचा प्रयत्न केला, सलमान खाननं अगदी ठरवून त्यांना संपवलं. अशी कितीतरी उदाहरणं आहेत. काही उदाहरणं तुम्हाला माहीत आहेत, काही उदाहरणं गुलदस्त्यात आहेत. आणि त्या साऱ्यांना एकत्र करून विवेक ओबेरॉय यांनी थेट पंतप्रधानांकडे अगदी पुराव्यांसहित सलमान खानचे हे सारे धंदे सांगितले. सलमान खान म्हणजे चित्रपटसृष्टीतला दाऊद इब्राहिम आहे. या पद्धतीनं त्यांना मोदींना सलमानचे सारे काळे सगळे काळे धंदे समजावून सांगितले. विशेष म्हणजे ऐश्वर्या राय देखील विवेक ओबेरॉयच्या या मिशनमध्ये सामील झाली आणि विवेक ओबेरॉय यानं पंतप्रधानांकडे तक्रार केल्यानंतर आता योग्य व्यक्तींकडून सलमान खानला समज देण्यात आली आहे की यापुढे जर या पद्धतीनं, या दाऊद इब्राहिम पद्धतीनं तू तुझ्या फिल्म इंडस्ट्रीजमध्ये तू आणि तुझ्या कुटुंबियानं किंवा तुझे जे बगलबच्चे आहेत त्या मुसलमान त्या चित्रपटसृष्टीतले, त्यांनी कुठेही अमुक एखाद्याला संपवण्याचा जर प्रयत्न केला तर आधी तुझं संरक्षण काढून घेण्यात येईल आणि त्यानंतर तू नेमका कसा त्यावर तुला योग्य योग्य ठिकाणं पोचवल्या जाईल. थोडक्यात काय, तर कायद्याच्या कचाट्यातून, बडग्यातून तुझी सुटका होणार नाही. सलमान खानची नक्की फाटली आहे. बघूया पुढल्या काही दिवसात पुन्हा एकदा फिल्म इंडस्ट्रीमध्ये हिंदूंना सुगीचे दिवस येतात किंवा नाही. जर आले नाहीत आणि पुन्हा जर सलमान खाननं दादागिरी सुरू ठेवली तर त्याला देखील दाऊद पद्धतीनं भारत सोडून पळून जावं लागेल. तूर्त एवढंच मित्रांनो, नमस्कार.